श्री स्वामी समर्थ. तर घरच्या घरी बघा असे छोले भटुरे मी केले आज उपवासाला. तर तुम्हीही एकदम साध्या मसाल्यामध्ये आपल्या घरच्या मसाल्यामध्ये अशी परफेक्ट चवदार अशी भाजी बनवू शकता. तर मी इथे 250 ग्रॅम गावरान चणे घेतलेले आहे, भिजवलेले होते, तर त्याला मोड येऊ लागले म्हणून मग मी छोले भटुरेचा प्लॅन ठरवला. तर मग काय केलेलं आहे, रात्री बस भिजवलेले गावरान चणे जे होते तर ते कुकरमध्ये घातले धुवून. त्यानंतर मी 2 टमाटे लहान साईजमध्ये अशा प्रकारे कट करून कुकरमध्येच चण्यासोबत टाकले. छान चव येण्यासाठी मी याच्यामध्ये कोथिंबीरही घातली. त्यानंतर मी 2-3 अद्रकचे स्लाइस घातले, तेजपत्ता घातला आणि आता लवंग आणि विलायची आणि एक मिरी घातली. त्यानंतर मी इथे काळं मीठ, साधं मीठ, खायचा सोडा आणि कसुरी मेथी घालून शिजवून घ्यायचं आहे. तर अप्रतिम अशी चव येते. तर अंदाजे पाणी घाला तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार. तर सोडा, खायचा सोडा घातला ना तर खूप छान आणि अशी अप्रतिम चव येते. तर माझ्याकडे सुती कॉटन कपडा नव्हता, तर तुम्ही काय करा, सुती कॉटन कपडा घ्या, त्यावर विलायची, लवंग, दालचिनी, थोडेसे शहाजिरे वगैरे असे काही खडे मसाल्यातले मसाले घ्या, थोडी चहापत्ती घाला आणि अशी पोटली बांधायची आहे आपल्याला. पोटली अशी सुटणार नाही अशा प्रकारे घट्ट ओढायची आहे. तर मी पॉलिस्टरचा कपडा घेतलेला होता, तर इथे मी कुकरमध्ये तो कपडा पूर्ण डुबेपर्यंत घालते, आतमध्ये भिजू घालते. तर आता झाकण लावून आपल्याला इथे गॅसवर 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला चणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर चणे शिजेपर्यंत इथे मी मसाल्याची पण तर मसाल्यामध्ये घेतलेले आहे मी इथं एक टमाट्याची प्युरी करून घेतलेली आहे, चिरलेली कोथिंबीर, बारीक कांदा आणि लसूण आपला अगबडधोबड कुटून घेतलेला आहे. त्यानंतर अद्रकचे स्लाइस घेतलेले आहे. मसाल्यामध्ये छोले मसाला घेतला, लाल तिखट घेतलं, प्रवीण मसाला, हळद आणि धना पावडर घेतलेली आहे. तर इथे आपले चणे शिजलेले आहे पूर्णपणे. तर ती पोटली आपण टाकली होती, ती पोटली काढून घ्यायची आहे. अशी छान पूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे त्या पोटलीतलं. चणे बघा आपले एकदम मस्त शिजलेले आहेत, जास्त गाळही नाही, जास्त हे पण कच्चे पण नाही राहिलेले. तर इथे मी लोखंडाच्या कढईतच छोले बनवते, कारण छान कलर येतो आणि चव अप्रतिम लागते. तुम्ही एकदा लोखंडाच्या कढईमध्ये करून बघा. तर मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ठेचलेला लसूण आपण घालून त्यामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा गुलाबी रंग वर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, जास्त काळपट नाही करायचा, त्याने भाजीची चव बदलते. तर इथे मी अशा प्रकारे परतवून घेतलेला आहे. तर आपण जी टमाट्याची प्युरी काढली होती ना, तर ती प्युरी आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे.
बघू शकता किती छान तेल सुटेपर्यंत आपली ग्रेव्ही परतवल्या चालली आहे. तर इथे मी बाकीचे जे मसाले होते ते मसाले पूर्ण घातले. तेही मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजवून घ्यायचे आहेत, कारण मंद आचेवर मसाला तुम्ही कोणताही भाजा, आपल्या रेग्युलर भाजीचा पण मसाला तुम्ही भाजला ना तर खूप छान चवदार चव येते. तर इथे मी आमचूर पावडर घातलेला आहे, तर तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी अनारदाना पण घालू शकता. ह्या दोन्हीपैकी एकही नसलं तर भाजीला चव येत नाही, म्हणून हे ऑप्शनल आहे असं समजू नका. तर इथे मी ग्रेव्ही छान शिजन यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला ग्रेव्ही छान परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान ग्रेव्ही परतवल्या गेली आहे. तेल सुटेपर्यंत आता मी राहिलेलं छोल्याचं पाणी टाकलं आहे थोडंसं, तेही आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत छान त्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण किती छान तेल सुटेपर्यंत पूर्ण ग्रेव्ही आपली शिजून निघलेली आहे. आता राहिलेले जे काही चणे होते ते मी पूर्ण यामध्ये घातलेले आहे आणि आपल्याला 4 ते 5 मिनिटाला छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता, तुम्हाला जशी क्वांटिटी लागते. मला थोडीशी पातळ लागत होते म्हणून मी थोडंसं पाणी थोडं शिल्लक ठेवलेलं आहे. तर बघा कलरही खूप छान आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर वरतून घालायची आहे. परत 1-2 सेकंदमध्ये आपली भाजी तयार आहे. तर आता मी इथे बाउलमध्ये काढून घेते. बघू शकता तुम्ही भाजी आपली किती छान झालेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. यासाठी जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.